नमस्कार मित्रांनो, मी Abuj patil स्वागत करतो तुमचं आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, परीक्षा झाल्यानंतर सर्वांना उत्कंठा असते ती म्हणजे निकालाची. निकालामध्ये आपलं नाव येईल, निकालामध्ये काय होईल या प्रकारची उत्कंठा प्रत्येकाच्या मनामध्ये असते आणि ती उत्कंठा आता दूर झालेली आहे. 18 जुलै 2024 रोजी ज्या परीक्षा झालेल्या होत्या अंगणवाडी पर्यवेक्षिकेच्या, त्या परीक्षांमध्ये प्रामुख्यानं एक एक जिल्ह्याचे निकाल लागायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये जर बघितलं तुम्हाला अहमदनगर असेल, पुणे असेल, जळगाव असेल आणि यवतमाळ असेल अशा जिल्ह्यांचे निकाल आपल्या समोर आलेले आहेत. आता जिल्ह्यांचे निकाल पाहत असताना या सेशनच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण यवतमाळ जिल्ह्याचा निकाल या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता तत्पूर्वी तुम्हाला या ठिकाणी बॅचच्या संदर्भामध्ये येणाऱ्या जे काही अंगणवाडी पर्यवेक्षिका आहे त्या भरतीच्या दृष्टिकोनातून आपल्याकडे बॅच सुरू आहे. ठीक आहे, तर ती तुम्ही Join करून घेऊ शकता. अंतर्गत असेल किंवा सरळ सेवा असेल, दोन्ही प्रकारच्या बॅचेस आपल्याकडे सुरू आहेत. आणि ज्यांना बॅच Join करायचे असेल त्यांनी हा माझा नंबर आहे, पर्सनली नंबर या ठिकाणी 9689665611 या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि तुम्ही बॅच Join करून घेऊ शकता. चला आता इथं आपण जाऊया यवतमाळ जिल्ह्याच्या निकालाकडं. ठीक आहे, यवतमाळ जिल्ह्याच्या निकालाकडं जात असताना इथं जर बघितल्या तर या ठिकाणी जागांची संख्या किती होती ते प्राथमिकरित्या अगोदर जाणून घ्या. त्यामध्ये जागा जर बघितल्या तरी एकूण आपल्याला पाहायला मिळतात 14 जागा होत्या. ठीक आहे, त्यामध्ये 10 ज्या होत्या 10 सर्वसाधारण होत्या. ठीक आहे, आणि पेसा जर बघितल्या या ठिकाणी 4 या पेसाच्या होत्या. ठीक आहे, आता या पेसाच्या 4 जागांसाठी ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्या परीक्षा बाकी आहेत, लक्षात घ्या. या 10 जागांसाठी तुमच्या या ठिकाणी काय झाल्या आहेत, परीक्षा झालेल्या आहेत. बरोबर, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिथे जिथे पेसाला जागा राखीव असतात, 13 जिल्हे या ठिकाणी महाराष्ट्रातले, त्यामध्ये इथे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की पेसाला जागा ज्या पेसा जिल्हे आहेत पण नॉन पेसासाठी ज्या जागा होत्या त्यांच्यासाठी परीक्षा झालेली आहे ती. ठीक आहे, 18 जुलै 2024 साठी ही पेसाची अजून Exam बाकी आहे. ठीक आहे, चलो आता इथं लक्षात ठेवायचं की या रिझल्टमध्ये प्रामुख्यानं शांततेमध्ये व्यवस्थित ऐकायचंय. ठीक आहे, यांचेच नाव असणार आहे ज्यांना इथं या ठिकाणी 90 मार्क पडलेले आहेत, म्हणजे किती टक्के, 45% मार्क ज्यांना पडलेले आहेत अशांचीच नावं तुम्हाला या लिस्टमध्ये पाहायला मिळतील. बरोबर, म्हणजे पास झाले, त्यांनी क्रायटेरिया टाकला होता, जर तुम्ही 45% किंवा त्याच्यावरती मार्क असतील तरच तुमच्या या ठिकाणी तुम्ही पास म्हणून गृहीत धरला जाणार. त्याच्यानंतर मेरिट लिस्ट जी आहे ती नंतर लागते. ठीक आहे, ही काही फायनल लिस्ट नाही. ठीक आहे, चला बघा मग आता इथं जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल ही आहे आपल्या या ठिकाणी जिल्ह्याची एकंदरीत. आता इथं जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला जे इथं स्पष्ट पहिल्या पेजवर काय दिलेलं असतं तर ऑब्व्हियसली म्हणजे कोणत्या विषयाला काय मार्क होते सगळं तेवढं दिलेलं असतं याच्यामध्ये. आता मेनली आपल्याला जायचं या ठिकाणी जर बघितलं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये हायेस्ट जे रँकर आहेत पहिले ठीक आहे, हायेस्ट रँकर, पहिले रँकर जर बघितले तर तुम्हाला इथं पाहायला मिळतील. ठीक आहे, किती मार्क, नावं या ठिकाणी मी सांगणार नाहीये आणि इथं फक्त तुम्हाला मार्क सांगून देणार आहे, जेणेकरून जेव्हा आपण तयारी करतोय तेव्हा या ठिकाणी काय झालं पाहिजे, तर तयारी करत असताना नव्यानं तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होत असतो. ठीक आहे, यवतमाळ जिल्हा परिषद रिक्रुटमेंट ऑफ सुपरवायझर. ठीक आहे, आता इथं लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला मार्क दिसत आहेत. हा जर बघितलं या ठिकाणी ह्या टॉपच्या आहेत, ज्या काही कुणी असतील आमच्या भगिनी त्या ठिकाणी टॉपच्या जर बघितल्या तर तुम्हाला 170 मार्क या ठिकाणी पाहायला मिळतात. ठीक आहे, 170 मार्क. त्याच्यानंतर आहे लक्षात ठेवायचं 158 मार्क. ठीक आहे, 156 मार्क, 154 मार्क. ठीक आहे, हे इथं तुम्हाला पाहायला मिळतील. अशा पद्धतीने या ठिकाणी हे एकूण मार्क आलेले आहेत. आणि इथं जर बघितलं हे पहिले 4 कॅन्डिडेट, त्याच्यानंतर 152 वरचे कॅन्डिडेट बाकीचे आहेत, लक्षात घ्या. बाकीचे किती आहेत, 152 मार्क्स वरती सुद्धा कॅन्डिडेट या ठिकाणी 150 प्लस असणारे जे कॅन्डिडेट आहेत त्यांचं प्रामुख्याने इथं काय होणार आहे, सिलेक्शन होऊ शकणार आहे का? तर या ठिकाणी चेक करा, इथं रँक जर चेक केलं ना तुम्ही, रँक एकूण 10 जागा आहेत आणि ही असते इथं लक्षात ठेवायचं SR number मध्ये त्यांची रँक असते आणि याच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं सिलेक्शन लक्षात येऊन जाऊ शकतो. म्हणजे आपल्या कॅटेगरीला जागा किती होत्या, मग या एकूण रँक मध्ये कॅटेगरी आपल्यावरती कुणी आहे का, आपण जर टॉपला असू तर आपलं सिलेक्शन या ठिकाणी समजा एक जागा आहे आणि आपणच टॉपला आहे तर 100% आपलं सिलेक्शन इथं असणार आहे. ठीक आहे, 2 जागा आहेत, आता इथं SC ला जर 2 जागा आहेत, त्या 2 SC च्या कॅन्डिडेट जे आहेत ते इथं काय असणार आहे, टॉपला असल्यामुळं यांचं सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने एकंदरीत ही प्रोव्हिजनल लिस्ट असते, याच्या माध्यमातून तुमच्या लक्षात येऊ शकतं फक्त. ठीक आहे, अशी ही आता याच्यामध्ये टॉपला सांगितलं तर साधारणतः इथं कट ऑफ किती लागू शकतो तर लक्षात ठेवायचं, याचा कट ऑफ जो आहे तो ओपन या ठिकाणी जर बघितला तर 150च्या आसपास लागेल कट ऑफ, 148 काय लागेल, 150च्या मागे पुढे हा कट ऑफ लागणार आहे. ठीक आहे, हे प्रामुख्याने टॉपला जरी 170 असले तर इथं मोठा गॅप आहे, 170, 158, 156 इथं मोठा गॅप आहे. ठीक आहे, 100 आपल्याला मग मी तुम्हाला या ठिकाणी काय करायचं लक्षात ठेवायचं, जे तयारी करतायत तुम्ही तयारी करत असताना एकच टार्गेट ठेवायचंय, काय तर इथं 160च्या आसपास आपण राहिलं पाहिजे, तर आणि तरच आपलं सिलेक्शन आहे. म्हणजे किती प्रश्न बरोबर यायला पाहिजेत आपले, कमीत कमी 80च्या आसपास, 79 असं. ठीक आहे, 1-2 मार्क प्लस मायनस 80च्या आसपास या ठिकाणी प्रश्न आपले बरोबर यायला पाहिजेत, तर आणि तर आपलं सिलेक्शन होऊ शकणार आहे. जागा जास्त असतील तर निश्चितपणे हे कमी फ्लक्च्युएशन होणारच आहे, पण तुम्ही रिझल्ट मध्ये आहात हे कधी होणार आहे फिक्स, 160 मार्क, बरोबर. या पद्धतीने या ठिकाणी ही तयारी करायची आहे. आणि याची जी लिंक आहे ती तुम्हाला ही PDF आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेलीच आहे, तिथून Join करायचं, तिथून तुम्हाला ही PDF उपलब्ध करून देण्यात येत आहे. ठीक आहे, Join करून घेऊ शकता. आणि काही अडचणी असतील तर त्या संदर्भामध्ये मी डॉक्युमेंटचा व्हिडिओ आहे तो टाकलेला आहे, जे टॉपला आहेत ज्यांचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत त्यांनी तो व्हिडिओ बघा.
आणि त्याच्यावरती तुम्हाला डॉक्युमेंट कोणते लागतात, कोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे ते सगळं दिलेलं आहे, तो एकदा बघून घ्या. लिंक वेबसाईटवरती जाऊन कसं चेक करायचं त्याचा सुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो सुद्धा एकदा बघून घ्या. ठीक आहे, त्याचाही फायदा होईलच तुम्हाला. चालेल, चलो या पद्धतीने एकंदर त्या ठिकाणी हे यवतमाळ जिल्ह्याचा निकाल तुमच्या समोर आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. चालेल, चला ठीक आहे, थांबूया आपण या ठिकाणी. पुन्हा एकदा सांगतो की जर 160 मार्काच्या आपल्याला आसपास पोहोचायचं आहे तर निश्चितपणे आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऍपवरती या ठिकाणी किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती बॅचेस सुरू आहेत, अंतर्गतची सुद्धा सुरू आहे आणि अगदी या ठिकाणी सरळ सेवेची सुद्धा सुरू आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये जे 520 जागांची जाहिरात येणार आहे त्यामध्ये या ठिकाणी त्याचा फायदा करून घ्यायचा असेल, त्या लिस्टमध्ये जर नाव आणायचं असेल जे याच्यामध्ये आले नाही त्यांच्यासाठी पुन्हा एकदा तुम्ही काय करू शकता, नव्याने तयारी करण्यासाठी आपली बॅच Join करू शकता. डेमो लेक्चर्स अगदी ICDS सहित तुम्हाला उपलब्ध आहेत युट्यूब चॅनलला, ते बघून घ्या, क्वालिटी चेक करा. पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे या तत्वावरती आपला कार्यक्रम चालतो. प्रत्येक विषयाचं लेक्चर तुम्हाला अवेलेबल आहे, अगदी या ठिकाणी तुम्ही ते बघू शकता. थांबूया आपण या ठिकाणी. Thank you, thank you so much.